Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जोतिबा डोंगरावरील खून प्रकरणाचा उलगडा, मयताची ओळख पटवून दोन आरोपी कर्नाटकातून अटकेत, कोल्हापूर LCB उल्लेखनीय कामगिरी. जोतिबा डोंगराजवळील यमाई मंदिराच्या पायथ्याशी सापडलेल्या पंचेचाळीस ते पन्नास वर्षे वयोगटातील अनोळखी पुरुषाच्या खुनाचा उलगडा करत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने दोन आरोपींना कर्नाटकातून अटक केली आहे. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोडोली पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. मयताची ओळख व गुन्हेगारांचा माग काढणे हे पोलिसांसमोरील मोठे आव्हान होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सहा पथकांची नियुक्ती केली होती. सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करताना जयसिंगपूर येथे संशयित ओमनी कार क्रमांक के ए दोन दोन एम सहा तीन पाच सहा आढळून आली. ही गाडी राजू भीमाप्पा हुलागटी, राहणार देसाईवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव याच्या मालकीची असल्याचे निष्पन्न झाले. तपासादरम्यान मयताची ओळख आप्पासो बोरगावे, राहणार मोळे, तालुका कागवाड अशी पटली. बोरगावे याचे भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध होते. तिनेच गौडप्पा शिंदे या मुख्य आरोपीला बोरगावे याचा खून करण्यास प्रवृत्त केले. एप्रिल अठरा रोजी बोरगावे यास दारू पाजून ओमनी कारने ज्योतिबा डोंगरावर नेण्यात आले आणि त्याचा गळा आवळून खून करण्यात आला. आरोपी गौरप्पा शिंदे व राजू हुलागटी या दोघांना ताब्यात घेऊन गुन्ह्यात वापरलेली ओमनी कारसह कोडोली पोलीस ठाण्यात पुढील तपासासाठी हजर करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.